कला महर्षी म्हणून सुप्रसिद्ध असलेले बाबूराव पेंटर म्हणजेच बाबूराव कृष्णराव मेस्त्री यांचा आज स्मृतिदिन. चित्रकला आणि शिल्पकला यामध्ये विख्यात असणारे बाबूराव पेंटर यांनी चित्रपट निर्मिती आणि दिग्दर्शनसुद्धा केलं. असं म्हणतात की भारतीय चित्रपटसृष्टीचा पाया दादासाहेब फाळके यांनी घातला आणि बाबूरावांनी त्याला कलात्मक शिस्त व सौंदर्य प्राप्त करून दिलं. त्यांच्याच तालमीमध्ये व्ही शांताराम, एस फत्तेलाल, विष्णुपंत दामले आणि केशवराव धायबर यासारखी मंडळी तयार झाली. आपल्या सुरुवातीच्या काळामध्ये बाबूराव गंधर्व नाटक कंपनीचे पडदे रंगवत आणि तैलचित्रे काढत. त्यांनी तयार केलेल्या महात्मा गांधी, छत्रपती शिवाजी महाराज आणि महात्मा फुले यांच्या शिल्पकृती आजही कोल्हापूरमध्ये बघायला मिळतात.